श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार कृष्ण जन्माष्टमीची संपूर्ण कथा नक्की ऐका यामुळे पुण्य लाभेल कृष्ण जन्माष्टमीची कहाणी द्वापार युगात पृथ्वीवर राक्षसांचे अत्याचार हे वाढतच होते आणि तेव्हा पृथ्वी मातेने गायीचे रूप धारण केले आणि ती ब्रह्मा आणि विष्णू या दोघांकडे जाते आणि ब्रह्मा विष्णूला पृथ्वीवर राक्षसांकडून होत असलेल्या अन्याय अत्याचार याविषयी सांगू लागतात तेव्हा ब्रह्मा हे विष्णूंना सांगतात हे प्रभू पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी आपला आठवा अवतार धारण करण्याची वेळ आता आली आहे तेव्हा विष्णू म्हणतात ठीक आहे ब्रह्मदेव पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी आणि राक्षसांपासून तिचे रक्षण करण्यासाठी मी मानव रूपात जन्म घेईन भोजवंशी राजा उग्रसेन हे मथुरेचे राजा होते त्यांच्या मुलाचे नाव नाव हे कंस असे होते कंस हा जनतेचा त्याचबरोबर जनतेवर लोकांवर खूप अन्याय अत्याचार करायचा त्याच्या ह्याच क्रूर स्वभावामुळे त्याने त्याचे वडील उग्रसेन यांनासुद्धा बंदी बनवून कारागृहात टांबून ठेवले कारागृहात जाताना महाराज उग्रसेन कंसाला एके दिवशी तुझ्या पापाचा घडा नक्की भरेल तू माझा मुलगा आहे याची मला अत्यंत लाज वाटते असे म्हणतात आणि सैनिक त्यांना बंदी बनवून कारागृहात घेऊन जातात आणि मग कंस मथुरेत राज्य करू लागतो आणि तेव्हाच कंसची लहान बहीण देवकी हिच्या विवाहाची तयारी चालू असते देवकी ही मथुरेचे राजा उग्रसेन यांचे बंधू देवक यांची छोटी कन्या होती तेव्हा कंस देवकीकडे जातो आणि म्हणतो लाडकी बहीण देवकी उद्या तुझे लग्न होणार आहे आणि तू कायमची इथून निघून जाशील तुझ्या विना हा राजमहल खूप खाली खाली वाटेल तेव्हा देवकी देखील म्हणते की बंधू मलासुद्धा तुझी खूप आठवण येईल मग दुसऱ्या दिवशी देवकीचा विवाह वासुदेव नावाच्या यदुवंशी सरदारासोबत होतो मग देवकी आणि वासुदेव या दोघांचा विवाह पार पडल्यानंतर कंस वासुदेव याला म्हणतो की माझे माझ्या बहिणीवर खूप प्रेम आहे म्हणून देवकीला मी माझ्या रथावरून स्वतः सोडायला येणार तेव्हा वासुदेव देखील म्हणतात की ही माझ्यासाठी खूप सौभाग्याची बाब आहे महाराज कंस मग कंस विवाह संपन्न झाल्यानंतर देवकी आणि वासुदेव यांना आपल्या रथावर बसून सोडायला निघतो देवकीच्या वडिलांनी तिलासोबत भरपूर धन धान्य दागिने दिलेले असतात कंस देवकी आणि वासुदेव यांच्यासोबत गप्पा मारत रथावरून जात असतो आणि तेवढ्यात एक आकाशवाणी होते आणि ती कंसाच्या कानावर पडते हे कंस ज्या देव ज्या देवकीला तू एवढ्या प्रेम आणि आदराने तिच्या सासरी सोडण्यासाठी घेऊन जात आहे तीच तुझ्या मृत्यूचे कारण बनणार आहे कारण देवकीच्या गर्भातून जन्म घेतलेला आठवा मुलगाच तुझा वध करणार आहे ही आकाशवाणी ऐकून कंस खूप विचलित होऊन जातो मग तो ठरवतो की मी वासुदेवचीच हत्या करून टाकतो जेणेकरून त्याला देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या पुत्रापासून मृत्यूचे कुठलेही भय राहणार नाही कंस वासुदेव याला मारायला लागतो पण देवकी त्याच्या विनवण्या करते आणि सांगते कंस माझ्या नवऱ्याला तू मारू नको मी तुला वचन देते माझ्या गर्भातून जे बाळ जन्माला येईल ते मी स्वतः तुझ्या स्वाधीन करून टाकेन मग माझ्या पतीस तू मारू नकोस पण मग देवकीची गयावया बघून आणि दिलेले आश्वासन बघून कंस वासुदेव याला मारत नाही पण देवकी आणि वासुदेव या दोघांना मथुरेच्या महालात एका कोठडीत बंदी करून ठेवतो यावर वासुदेव म्हणतो कंस देवकी तुझी बहीण आहे तिच्यासोबत असे वागू नको तुला हवे तर मला बंदी बनव पण कंस दोघांचीही काहीही ऐकत नाही न ना ऐकता दोघांना मथुरेतील कारागृहात बंदी करून ठेवतो देवकी आणि वासुदेव हे दोघेही खूप दुःखी असतात व्यथित झालेली देवकी वासुदेवला म्हणते स्वामी माझ्यामुळे आज तुम्हाला या कारागृहात बंदी बनवून राहावे लागत आहे मीच तुमच्या जीवनातील आलेल्या सर्व दुःख आणि संकटांचे कारण आहे यावर वासुदेव म्हणतात असे अजिबात मानू नको किंवा असं अजिबात तू म्हणू नकोस तुझ्यासारखी पत्नी मला मिळाली हे माझे भाग्य आहे तू मला पत्नी म्हणून लाभली याकरिता मी मनापासून अत्यंत प्रसन्न आहे एक दिवस असा नक्की येईल जेव्हा आपली इथून सुटका होईल आणि कंसाच्या पापाचा घडा भरेल यावर देवकी म्हणते कंस माझ्या गर्भातून जन्मलेल्या सर्व मुलांचा वध करेल अशा परिस्थितीत आपण करायचं कंस हा सतत वासुदेव आणि देवकी यांचा छळ करायचा त्यांना धमकवायचा देवकी ज्या पुत्राला जन्म द्यायची त्याला देवकीकडून हिसकावून घ्यायचा आणि तिच्या डोळ्या देखत तिच्या बाळाला मारून टाकत होता दुराचारी कंसने एक एक करत देवकीच्या एकूण सात पुत्रांना तिच्या डोळ्यादेखत मारून टाकले वासुदेव आणि देवकी देवाला प्रार्थना करत होते की कंसाच्या चा अत्याचारातून बाहेर पडण्यासाठी आम्हाला मार्ग दाखव आमचे यापासून रक्षण कर मग काही कालांतराने देवकीच्या आठव्या पुत्राच्या जन्माची वेळ येते आणि म्हणून कंस कारागृहात देवकी आणि वासुदेव यांच्यावर पहारेकरींना अगदी सांगून कडक लक्ष ठेवू लागतो देवकी आणि वासुदेव हे कंसाच्या कारागृहात कैद आहेत ही बातमी नंद गावातील वासुदेव यांचे मित्र नंदा रा नंदराजा यांच्या काणी पडते मग देवकीच्या आठव्या पुत्राचा जन्माची वेळ जवळ आलेली असते आणि दुसरीकडे नंदराजाची पत्नी यशोदा ही देखील गर्भवती असते राजानंद देवकीच्या आठव्या पुत्राला कंसाच्या तावडीतून कसे वाचवायचे हाच विचार करत असतात योगायोग असा होतो की जेव्हा देवकी तिच्या आठव्या पुत्राला जन्म देते तेव्हाच यशोदा देखील एका मुलीला जन्म देते हे दुसरे काही नसून पृथ्वीवर जन्म घेण्यासाठी श्रीकृष्णाने रचलेली माया असते मग मा श्रावण महिन्याच्या कृष्णपक्षाच्या अष्टमीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णाचा जन्म होत असतो श्रीकृष्णाने जन्म घेताच देवकी आणि वासुदेव कैद असलेल्या कारागृहात एक दिव्य प्रकाश निर्माण होत असतो आणि वासुदेव यांच्यासमोर साक्षात भगवान विष्णू अवतरतात आणि वासुदेवाला सांगतात हे वासुदेव मी एक बालकाचा जन्म घेऊन देवकीच्या गर्भातून जन्म घेतला आहे दुष्ट आणि पापी कंसाचा संहार करण्यासाठी मी हा जन्म घेत आहे म्हणून कुठलाही विलंब न करता तू मला नंदकडे गोकुळात पोचव आणि नंदाकडे जन्मलेली कन्या सोबत आणून कंसाच्या स्वाधीन करून दे असे म्हणतात विष्णू अंतर्धान पावतात आणि मग अचानक वासुदेवाच्या हातातील बेड्या आपोआप सुटतात कारागृहातील दरवाजे त्याच्यासाठी उघडी होतात आणि सर्व पहारेकरी अगदी गाढ निद्रेत जाऊन लागतात आणि देवकी बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते मग वासुदेवच्या जन्मलेल्या बाळाला एका टोपलीत ठेवतात आणि डोक्यावर टोपली घेऊन भर पावसात वादळ चालू असताना निघतात यमुनेला श्रीकृष्णाच्या चरणाचा स्पर्श करायचे असते म्हणून यमुनेचे पाणी वर येऊ लागते म्हणून वासुदेव बाळाला कसे घेऊन जायचे याबाबत खूप चिंतित असतात पण श्रीकृष्णाच्या चरणाचा स्पर्श झाल्यानंतर यमुना आपले पाणी खाली का आणते कृष्णाची ही सर्व अगाध लिता श्रीकृष्णाची ही सर्व अघात लीला वासुदेव आपल्या डोळ्यांनी बघत असतात मग यमुना पार करून वासुदेव श्रीकृष्णाला घेऊन नंदाकडे गोकुळ येथे पोचतात आणि गोकुळात जाऊन वासुदेव राजा नंदला सांगतात की मी ह्या बाळाला तुझ्याकडे सोपीत आहे हाच मोठा झाल्यानंतर अत्याचारी कंसाचा वध करून मथुरावासियांना त्याच्या अत्याचारातून मुक्त करेल यावर राजा नंद म्हणतात मित्र वासुदेव यशोदा आता गाढ झोपेत आहे मी लगेच ह्या बाळाला यशोदेच्या शेजारी ठेवून देतो आणि यशोदेने जन्म दिलेल्या मुलीला तुझ्या स्वाधीन करतो मग वासुदेव नंदराजाकडून यशोदेने जन्म दिलेल्या बालिकेला घेऊन पुन्हा मथुरेत येतो वासुदेवने कारागृहात प्रवेश करताच कारागृहातील दरवाजे आपोआप बंद होऊन जातात वासुदेवाच्या हातात पुन्हा बेड्या येऊन लागतात सर्व पहारेकरांना देखील जाग येऊ लागते मग बाळाच्या रडण्याचा आवाज येताच पहारेकरी कंसाला जाऊन सांगतात वासुदेव देवकीला सांगतो की देवकीच्या गर्भातून जे आठवे बाळ जन्माला आले आहे ते मुलगा नसून मुलगी आहे हे ऐकून पहारेकरी कंसाला सांगतात की देवकीने पुत्र नव्हे पुत्रीला जन्म दिला आहे तेव्हा कंसाला वाटते की त्याच्या भीतीने देवदेखील घाबरले आणि त्यांनी जन्म घेतला नाही विधीचे विधान बदलले आहे मग पण मी कुठलाही धोका पत्कारणार नाही देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या कन्येचा देखील मी वध करून टाकेन मग कंस देवकीकडे त्या मुलीला हिसकावण्यासाठी मग कंस देवकीकडे त्या मुलीला हिसकावण्यासाठी जातो तेव्हा देवकी कंसाला म्हणते कंस तुला माझ्या आठव्या पुत्रापासून धोका आहे ही तर मुलगी आहे मग हिला का मारतो आहेस हिला मारू नको मारून टाकू नको असं म्हणत पण कंस देवकीचे काहीही न ऐकता त्या पुत्राला त्या मुलीला देवकीकडून हिसकावतो आणि जमिनीवर फेकू लागतो पण तेवढ्यात ती कन्या कंसाच्या हातातून सुटून हवेत जाते आणि अचानक देवीचे रूप धारण करते देवी त्याला म्हणते कंस मला मारून तुला काय लाभ होणार आहे तुला मारणार तर ह्या पृथ्वीवर जन्म घेऊन आलेला आहे आणि तो गोकुळात राजानंद आणि यशो यशोदेकडे पोहोचला देखील आहे एवढे बोलून देवी अंतर्धान पावते हे ऐकून कंस खूप चिडतो मग मा कृष्णाला मारण्यासाठी कंस अनेक राक्षसांना गोकुळात पाठवतो पण कृष्ण सर्व राक्षसांचा अंत करून टाकतो आणि मग मोठा झाल्यानंतर मथुरेत येऊन कंसाचा वध करून व राजा उग्रसेन वासुदेव देवकी मथुरेतील जनता यांनी यांची कंसाच्या तावडीतून कायमची सुटका करतो तर अशी होती श्रीकृष्ण जन्माष्टमीची कहाणी धन्यवाद श्री स्वामी समर्थ